Shri swami samarth maharaj की जय. आजच्या महाराजांच्या लीलेचे नाव आहे क्षुद्र स्त्रीस पुत्रप्राप्ती. एकदा काय झाले, मंगळवेढ्यास एक साठ वर्षाचा शूद्र होता. त्याची बायको बावन्न वर्षे वयाची होती. तिजला संतान नसल्या फार कष्टी असे. बाई पतिव्रता असून फार भाविक होती. एकदा बसप्पा तेल्याची आणि तिची गाठ पडली. महाराजांची विचित्र लीला त्याने बाईस सांगितली आणि उपदेश केला की तू स्वामींची सेवा भक्ती करीत जा, नित्य दर्शन घेतल्याशिवाय भोजन करू नको, म्हणजे श्रीचे कृपे करून तुझे मनोरथ पूर्ण होतील. त्या दिवसापासून बाईने तसा नेमच धरला. जेथे samarth असतील तेथे जाऊन मग ती दर्शन घेत असे आणि भोजन करीत असे. याप्रमाणे दोन वर्षे तिने पुढे केली. पुढे एकेवेळी बाई दर्शनास आली असता तिची सप्रेम भक्ती पाहून महाराज प्रसन्न झाले आणि हास्य करून तिजला म्हणाले, त्या पलीकडच्या वृक्षाचा चीक काढून साखरेतून खा, म्हणजे तुझे कार्य होईल. बाई वृक्षाजवळ जाऊन पाहते तो काय, तो सुरसाचा वृक्ष होता. पांढरा शुभ्र चीक काढून घेऊन श्रीचे आज्ञेप्रमाणे त्यात साखर घालून बाईने खाल्ला. दयाघनाचे कृपे करून बाई गर्भवती होऊन तिजला सुलक्षणी पुत्र झाला. श्रीचे चरणावर पुत्र घालून उभयंता आनंदाने राहू लागली. धन्यवाद. ही महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. अशाच आणखी भरपूर लीला ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा. आणखी अशाच महाराजांच्या भरपूर लीला ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.